नमस्कार शेतकरी बंधूंनो, आजचे बाजारभावात आपले सरचे स्वागत आहे. कांदा, टोमॅटो वगळता सर्व पिकात घसरण झालेली आहे. सर्वप्रथम आपण हळद या नगदी पिकाचा भाव बघूया. N C D N C D एक्समधील हळदीच्या स्पॉट किमती निजामाबाद, सांगली गेल्या सप्ताहात वन पॉईंट नऊ टक्क्यांनी वाढून चौदा हजार सहाशे वर आल्या होत्या. या सप्ताहात त्या वन पॉईंट पाच टक्क्यांनी घसरून रुपये चौदा हजार तीनशे एकोणनव्वदवर आल्या आहेत. जून फ्युचर्स किमती चार टक्क्यांनी घसरून चौदा हजार चोपन्नवर आल्या आहेत. हरभरा स्पॉट किमती अकोला गेल्या सप्ताहात वन पॉईंट दोन टक्क्यांनी घसरून पाच हजार नऊशे पंच्याहत्तरवर आल्या आहेत आल्या होत्या. या सप्ताहात दोन पॉईंट नऊ टक्क्यांनी घसरून रुपये पाच हजार आठशेवर आले आहेत. हरभऱ्याचा हमी भाव पाच हजार सहाशे पन्नासवर आहे. मूंग मुंगाची स्पॉट किंमत मेरठा पाच पॉईंट आठ टक्क्यांनी घसरून सात हजार दोनशे पंच्याहत्तरवर आली आहे. मुंगाचा हमीभाव आठ हजार सहाशे ब्याऐंशीवर आहे. तर आता मुंगाचे चालू भाव आहेत सात हजार दोनशे पंच्याहत्तर. सोयाबीन गेल्या सप्ताहात सोयाबीनची स्पॉट किंमत अकोला चार हजार चारशे पंच्याण्णववर आली होती. या सप्ताहात ती वन पॉईंट वन टक्क्यांनी घसरून चार हजार चारशे चौ चौवेचाळीसवर आली आहे. म्हणजे चौवेचाळीसशे चौवेचाळीस हा सोयाबीनचा सध्याचा भाव आहे. <clears throat> सोयाबीनचा हमी भाव चार हजार आठशे ब्याण्णव आहे. यानंतर बघूया तूर. गेल्या सप्ताहात तुरीची स्पॉट किंमत अकोला सात हजार दोनशे ऐंशीवर आली होती. या सप्ताहात ती घसरून सहा हजार आठशे सोळावर आली आहे. तुरीचा हमी भाव सात हजार पाचशे पन्नास आहे. म्हणजे या सप्ताहात तुरीचे भाव सहा हजार आठशे सोळा आहे. कांदा, यानंतर कांद्याचा भाव. कांद्याची पिंपळगाव किंमत या सप्ताहात पाच पॉईंट चार टक्क्यांनी घसरून सॉरी वाढून एक हजार एकशे सत्तरवर आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे झाले आपले बाजारभाव. असेच बाजारभाव दर सप्ताह म्हणजे हप्त्याला पाहण्यासाठी आपल्या ॲग्रोवनTech ज्ञानेश्वर पाटील या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या शेतकरी पुत्राला समोर घेऊन चला. जय जवान, जय किसान.